फ्रेंड्स, मी सुजाता उपेंद्र सागडे आपणा सर्वांचे Sakhi Katta चॅनलमध्ये स्वागत करते. प्रत्येकालाच वाटतं की आपला चेहरा डागरहित असावा, त्यावर वांग किंवा काळे डाग नसावेत. आज मी त्यासाठीच दोन घरगुती उपाय घेऊन आलेले आहे, ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी आज तुम्हाला फक्त दोनच घरगुती उपाय सांगणार आहे की जे तुम्ही वापरून तुमच्या चेहऱ्यावरील काळे डाग, वांग कमी करू शकता. पण बाकीचे काही उपाय मी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही जर आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझा नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. त्यासाठी अवश्य आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला हे व्हिडिओ मिळून जातील. तर आता आपण पाहणार आहोत की कोणते दोन घरगुती उपाय आहेत की ज्यामुळे तुम्ही तुमचा चेहरा क्लीन आणि ब्युटिफुल बनवू शकतात. चला तर पाहूया आपले हे दोन घरगुती उपाय. चेहऱ्यावरील काळे डाग कमी करण्यासाठीचा पहिला घरगुती उपाय आहे ते म्हणजे दही. प्रत्येकाच्या घरात दही हे उपलब्ध असते, पण ते कसे वापरावे त्यासाठी आता आपण पाहणार आहोत हा पहिला उपाय. आपण एक छोटा चमचा दही घेणार आहोत आणि ते दही आपण प्रथम चेहरा कोमट पाण्याने क्लीन करून घ्यायचा. त्यानंतर हे दही 10 मिनिटे ज्या ठिकाणी डाग आहेत त्या ठिकाणी हळूवार मसाज करून घ्यायचा, तोही आपल्या बोटांनी हळूवार मसाज करून घ्यायचा. त्यानंतर हे दही आपल्या चेहऱ्यावर 10 ते 20 मिनिट म्हणजेच ते सुकेपर्यंत चेहऱ्यावर ठेवावे. त्यानंतर कोमट पाण्याने चेहरा परत धुवून घ्यावा आणि टॉवेलने तो हळूवार सोक करून घ्यावा. ह्या उपाय आपण महिन्यातून 3 ते 4 वेळेस करू शकतो. यामुळे चेहऱ्यावरील डाग हळूहळू कमी होऊ शकतात. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. चेहऱ्यावरील काळे डाग किंवा वांग कमी करण्यासाठीचा आपला दुसरा पर्याय आहे तो म्हणजे बटाटा. आपण तो इझिली घरात अवेलेबल करू शकतो. तर आपण प्रथम आपला चेहरा कोमट पाण्याने क्लीन करून घ्यायचा आहे आणि टॉवेलने कोरडा करून घ्यायचा. त्यानंतर एक बटाटा घेऊन तो हाफ कट करून घेऊन त्याचा आतील भागावर पाण्याचे 2-3 ड्रॉप्स टाकायचे. तो नंतर आपल्या चेहऱ्यावर हळूवार मसाज केल्यासारखा फिरवायचा आहे. ज्या ठिकाणी काळे डाग किंवा वांग आहे त्यावर तो बटाटा.
जास्त आहे. 15 ते 20 मिनिट आपण तो मसाज केल्यानंतर तसाच तो चेहऱ्यावर आपल्याला सुकू द्यायचा आहे. तो मसाज सुकल्यानंतर आपण कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यावा आणि टॉवेलने कोरडा करून घ्यावा. हा पर्याय आपण महिन्यात 3 ते 4 वेळेस केल्यावर आपल्याला याचा इफेक्ट दिसू शकतो. हे दोन घरगुती उपाय तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही ते यूज केल्यावर तुम्हाला काय बेनिफिट मिळाला तोही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच अजून घरगुती उपाय पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.